परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस जयशंकर यांनी पुन्हा एकदा पाकिस्तानला फटकारलं आहे. सध्या सिंगापूरच्या दौऱ्यावर असलेले जयशंकर यांनी भारत यापुढे पाकिस्तान प्रायोजित दहशतवाद कधीही खपवून घेणार नाही असं स्पष्ट केलं. पाकिस्तान दहशतवादाला प्रोत्साहन देऊन खतपाणी घालत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. ही कृती आता भारत सहन करणार नाही आणि त्याविरुद्ध योग्य ती कठोर पावलं उचलली जातील असंही जयशंकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. अरुणाचल प्रदेशवर चीन करत असलेला दावा हास्यास्पद असल्याची टीका त्यांनी यावेळी केली. अरुणाचल प्रदेश हे भारताचं अविभाज्य अंग असल्याचंही त्यांनी सिंगापूर इथं साऊथ एशियन स्टडी संस्थेत बोलताना स्पष्ट केलं. भारतानं यासंदर्भात नेहमीच स्पष्ट आणि सातत्यपूर्ण भूमिका घेतली आहे असंही ते म्हणाले. दरम्यान, एस जयशंकर काल 3 दिवसांच्या भेटीसाठी सिंगापूरमध्ये दाखल झाले. जयशंकर यांनी आपल्या दौऱ्याची सुरुवात नेताजी सुभाषचंद्र बोस आणि आझाद हिंद सेनेच्या हुतात्मा वीरांना अभिवादन करून केली. सिंगापूरमधलं हे स्मारक आझाद हिंद सेनेची देशभक्ती आणि दुर्दम्य साहसाचं प्रतीक असून भावी पिढ्यांसाठी प्रेरणादायी आहे असं जयशंकर यांनी आपल्या समाज माध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे.